जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपला जुनं जर चॅनल आहे त्याला जरा थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे मी हा नवीन चॅनल सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, मला ह्याच्या आधी कमेंट आल्या होत्या की MSCIT police भरतीला चालते, तर त्याच्या प्लस त्याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणती जी अशी जी CCC आहे तशी ती गोष्ट चालेल का, असा मला एक प्रश्न पडला म्हणजे आला होता आपल्या कमेंटमध्ये. तर मी माहिती काढल्यावर असं कळालं की तुम्हाला ही MSCITच करावं लागणार आहे. जर तुमची MSCIT, आता लय जण काय होतं की MSCIT complete होत नाही, काही काही जणांची भरतीच्या याच्यामध्ये राहून जाते. तर तुमच्याकडे आता सुद्धा वेळ आहे मित्रांनो की तुम्ही MSCIT 3 महिन्याचा कोर्स आहे, तो 3 महिन्याचा कोर्स तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. जर इन केस तुमच्याकडे MSCIT जरी नसेल आणि भरती जर निघाली तर अशा वेळेस मात्र भरती झाल्यानंतर सुद्धा तुम्ही 6 महिन्याच्या तुमचे MSCIT करून सबमिट करून घेऊ शकता. नसेल तर आणखी एक असा ऑप्शन आहे की ज्यावेळेस तुम्ही भरती होता त्यावेळेस ट्रेनिंग सेंटरला सुद्धा ज्यांचं MSCIT नसतं अशांसाठी ट्रेनिंग करता करता सुद्धा एक तासभर MSCITचा क्लास घेतला जातो आणि ज्यावेळेस तुमचं ट्रेनिंग संपतं तर त्यावेळेस तुम्हाला ते MSCITचं सर्टिफिकेट दिलं जातं, जेणेकरून तुम्हाला त्याचा पूर्ण आयुष्यभरात त्यासाठी फायदा राहणार आहे. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की MSCI certificate हे कंपल्सरी सर्वांसाठीच आहे. तर तुमच्याकडे काढलं नसेल तर ते काढून घ्या. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं CC असेल, C++ आणखी वेगवेगळे भरपूर जण मला कमेंट करतात, तर नाही, तुम्हाला जे सरकार मान्यता आहे MSCIT, तर MSCIT तेच लागणार आहे. Maharashtra state technology information technology जे आहे म्हणजे MSCIT तेच तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त त्याच्या पर्यायी दुसरं कोणतंही सर्टिफिकेट त्या ठिकाणी अलाउड नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर ते सर्टिफिकेट काढायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही गोष्टीला अडचण येणार नाही. आजचा व्हिडिओ फक्त ह्याबद्दलच आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणता तुम्हाला प्रश्न पडत असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून मी त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला छोट्याशा एका व्हिडिओ स्वरूपात मी नक्कीच देईन. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.